लोकप्रिय अभिनेता झळकणार बिग बॉसच्या घरात. सध्या मराठी कलाविश्वात बिग बॉसच्या नवीन पर्वाची चर्चा रंगली आहे. यातच बिग बॉसच्या घरात दरवर्षी इन्फ्लुएन्सर, अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते तसेच रील स्टार यांची धमाल मस्ती पाहायला मिळते आणि यातच आणखी एक लोकप्रिय अभिनेता बिग बॉसच्या घरात जाण्यासाठी सज्ज झाला आहे. अभिनेत्याने आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटमधून एक पोस्ट शेअर केली आहे आणि त्यामध्ये त्याने लिहिले आहे की काही दिवस मी माझं अकाउंट हँडल करणार नाही आहे, याची सर्व जबाबदारी माझे मॅनेजर सांभाळणार आहे. त्यावरून तो बिग बॉसच्या घरात जाणार आहे की नाही असा प्रेक्षकांनी अंदाज बांधला आहे. अद्यापही वाहिनीकडून याची काहीच प्रतिक्रिया मिळाली नाही. तर तो अभिनेता म्हणजे छत्तीस गुण जोडी मालिकेतील aayush sanjeev. तुम्हाला aayush sanjeev ह्याला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.